नमस्कार मित्रांनो, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या KYC ची अट शिथिल केली जाऊ शकते आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासन घेण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्यासाठी प्रक्रिया आणण्यात आली. ऑगस्ट महिन्यामध्ये याच्या संदर्भातील GR निर्गमित केला आणि साधारणपणे याच्यानंतर 2 महिन्यामध्ये ही KYC प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारचा आव्हान शासनाच्या माध्यमातून करण्यात आलं, ज्याच्यामध्ये साधारणपणे 20 नोव्हेंबर पर्यंत याच्या अंतर्गत KYC प्रक्रिया सुरू ठेवली जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. परंतु राज्यातील अतिवृष्टीची पूर परिस्थितीची या पार्श्वभूमीवरती अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये 15 दिवसाची मुदतवाढ देण्यासाठी या संदर्भातील महिला व बाल विकास मंत्रालयाच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली होती. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत KYC प्रक्रिया सुरू केल्यापासून या योजनेचे पोर्टलवर सुरू राहिली नाही. मात्र रात्री बेरात्री महिला लाभार्थ्यांना KYC प्रक्रिया करावी लागत होती. याच्यामध्ये विधवा महिला असतील किंवा ज्या अविवाहित मुली किंवा वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड नसलेल्या अशा बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्याला आणखीही याच्यामध्ये KYC प्रक्रिया पार पाडता आली नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेवटी मुदत जवळ येत असल्यामुळे किंवा बराच कालावधी गेल्यामुळे महिला लाभार्थ्यांमध्ये एक चिंतेचे वातावरण निर्माण झालेले होते. याच्याप्रमाणे आपण जर पाहिलं तर 2 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी असलेली योजना याच्यामध्ये 26 लाखापेक्षा जास्त लाभार्थी पडताळणीमध्ये होते आणि अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांचे गेल्या 1 ते 2-3 महिन्यांपासून हप्ते आलेले नव्हते आणि या पार्श्वभूमीवरती बऱ्याच साऱ्या महिलांची पडताळणी पूर्ण झाल्यावरती त्या महिला लाभार्थ्यांचे हप्ते यायला देखील सुरू झाले होते. यामुळे सुद्धा एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं की KYC केल्यानंतरच हप्ते येतात, KYC केली तर हप्ते बंद होणार आहेत. मग आता रात्री बेरात्री KYC करायची, KYC प्रक्रिया सुरू नाही, KYCचं पोर्टल व्यवस्थित चालत नाही, अशा परिस्थितीमध्ये KYC कशी करायची हा एक मोठा या ठिकाणी मनस्ताप या लाभार्थ्यांना होत होता आणि याचा एक रोष प्रशासन आणि शासनाला दाखवला देखील जात होता. मोठ्या प्रमाणात तक्रारी याच्या विरोधात दिल्या जात होत्या आणि याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर एकंदरीत आता येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि या पार्श्वभूमीवरती महिलांचा वाढता रोष या पार्श्वभूमीवरचा एक महत्त्वाचा असा निर्णय घेऊन KYC ची मुदतवाढ दिली जाऊ शकते. कारण आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून KYC करण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी महिला लाभार्थ्यांच्या घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहे का, पेन्शनधारक आहे का, एका घरामध्ये किती महिला लाभार्थी येत आहेत, त्या कोणत्या जात प्रवर्गातील आहे, हे सर्व पार पाडण्यासाठी ते व्यवस्थितपणे पाहण्यासाठी ही प्रक्रिया आणण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत सध्या कुठल्याही प्रकारची शेवटची मुदत किंवा शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली नाही, अशी माहिती देण्यात येत आहे. अर्थात आता kyc प्रक्रिया निरंतर पुढे सुरू राहून या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपुरता जो काही 1, 2, 3 महिन्याचा कालावधी असेल या कालावधीमध्ये सुद्धा या kyc साठी शेवटची तारीख दिली जाणार नाही, अशा प्रकारचा आता समोर येत आहे. लवकरच या संदर्भातील अधिकृत असा अपडेट येईल आणि ते आल्यानंतर आपण या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता याबरोबर या योजनेचा हप्ता कधी दिला जाणार, आपण जर एकंदरीत पाहिलं तर दिवाळीमध्येच येणार, भाऊबीजेला दिला जाणार, अशा बऱ्याच साऱ्या चर्चांना उधाण आलेलं होतं. परंतु अद्यापही या योजनेकरता वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून आवश्यक असलेल्या निधीचं वितरण करण्यात आलेलं नाही आणि ते निधीचं वितरण करण्यात आल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत पुढील हप्ता वितरित केला जाऊ शकतो. साधारणपणे 25 ऑक्टोबर पर्यंत या योजनेच्या अंतर्गत हप्ता वितरणासाठीचा GR निर्गमित केला जाईल, अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच या योजनेचा ऑक्टोबरचा थकीत असलेला हप्ता देखील वितरित केला जाईल, अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. एकंदरीत याचबद्दल देखील जे काही अपडेट येईल ते अपडेट देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. लय भारी माहिती, माहिती जी बदल घडवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.